Nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 7 क मध्ये शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून वंदना उदय रकिबे यांची उमेदवारी जाहीर झाली असून प्रभागात सकारात्मक चर्चेला सुरुवात झाली आहे. शिक्षण, अनुभव आणि सामाजिक जाणीवेचा संगम असलेल्या वंदना रकिबे या मतदारांमध्ये आशेचं किरण ठरीत आहे. वंदना उदय रकिबे या मूळच्या सुशिक्षित असून त्यांनी इंजिनिअरिंगचे उच्च शिक्षण घेतले. शिक्षण क्षेत्रातही त्यांचा प्रदीर्घ अनुभव असून मराठा विद्या प्रसारक समाजाच्या KTHM कॉलेजमध्ये त्यांनी तब्बल 30 वर्षे प्राध्यापिका म्हणून सेवा बजावली आहे. विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत त्यांनी मोलाचे योगदान दिले असून अनेक विद्यार्थी आज विविध क्षेत्रात यशस्वीपणे कार्यरत आहे. शिक्षण क्षेत्रातील प्रदीर्घ अनुभवामुळे समाजातील विविध घटकांच्या समस्या, गरजा आणि अपेक्षा यांची त्यांना सखोल जाण आहे. केवळ सुशिक्षित मतदारांपुरतेच नव्हे तर गोरगरीब, वंचित, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवकांच्या प्रश्नांकडे विशेष लक्ष देऊन काम करण्याचा त्यांचा ठाम निर्धार आहे. प्रभाग क्रमांक 7 क मधील पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य सेवा तसेच शिक्षणाशी संबंधित प्रश्न सोडविण्यासाठी त्या कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलंय. शिक्षणाने मला विचार करण्याची दिशा दिली तर समाजाने मला सेवा करण्याची प्रेरणा दिली. त्यामुळे माझे ज्ञान आणि अनुभव मी जनतेच्या सेवेसाठी वापरणार आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. नाशिक सार्वत्रिक निवडणूक 2026चं बिगुल वाजताच आता सर्वीकडे प्रचाराला सुरुवात झाली आहे आणि आपण आलो आहे प्रभाग क्रमांक 7 मध्ये. आपल्यासोबत याच प्रभागातील अधिकृत उमेदवार वंदना उदय रकिबे आहेत. या सुशिक्षित उमेदवार आहेत आणि येत्या काही काळात त्या प्रभागाचा विकास करण्याचा देखील त्यांनी ठाम केला आहे. जसं की नाशिक लोकशाही न्यूजने सर्वे केला असता की नगरसेवक याआधी फक्त गाडीत फिरणारा होता आणि फक्त नागरिकांच्या समस्या जाणून घेणारा होता, मात्र त्या सोडवणारा नव्हता. तर तुमचं यावर काय मत आहे?
नमस्कार, मी प्राध्यापक वंदना उदय रकिबे. निवडून आल्यानंतर मी नक्कीच जनमानसात वावरेन आणि नुसती वावरेलच नाही तर प्रत्येकाच्या अंतःकरणात जे काही प्रॉब्लेम आहेत, दैनंदिन जीवनात त्यांना ज्या काही अडचणी येतात त्या सर्व अडचणी सॉल्व्ह करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. आणि एवढंच नाही तर रस्ते, मी काउन्सिलिंग, कारण मी MA counselling केलेलं आहे, त्याच्यामुळे अगदी लहान मुलापासनं तर वृद्धांपर्यंत त्यांचे कुठलेही मानसिक प्रॉब्लेम असतील किंवा त्यांना कुठल्याही करिअरच्या अडचणी असतील त्यालासुद्धा मी नक्कीच मदत.
मी वार्डात सर्वे केला असता तरी तिथं गरीब जनता असं म्हणणं आहे का 5 वर्षामध्ये आम्हाला आमच्याकडे कधी कार्यक्रम नाही, नाही काही नाही, सर्व नगरसेवक मोठ्या लोकांकडे जातात. तर तुम्ही गरीब जनतेसाठी काय काय करणार आहे? जिथं गरीब जनता आहे वार्डामध्ये त्या ठिकाणी तुम्ही काय करणार आहे?
नक्कीच गोरगरीब जनतेकडे तर माझा विशेष कटाक्ष असणार आहे, कारण त्यांच्या इतके प्रॉब्लेम्स असतात, त्यांच्यापर्यंत कुणी पोहोचतच नाही. पण त्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आम्ही त्यांच्या घराच्या जवळपासच शक्यतो ऑफिस उघडू आणि त्या ऑफिसमध्ये सदैव कोणीतरी हजर राहील आणि माझी त्या ऑफिसला रोज चक्कर असेल. तसेच घरात बसलेल्या ज्या काही गोरगरीब महिला आहेत त्यांना सुद्धा रोजगार मिळण्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्नशील राहील. एवढंच नाही तर त्यांच्या मुलांच्या शिक्षणाच्या आणि करिअरच्या ज्या काही अडचणी असतील, संधी असतील, त्यासाठी मी त्यांना पुरेपूर मदत करेन. प्रभागात फिरल्यानंतर विशेषतः आम्हाला जाणवलं की सगळे गोरगरीब असे म्हणाले किंवा सामान्य जनतेकडनं सुद्धा असाच आम्हाला संदेश आला की आमच्याकडे कोणी फिरकत नाही, आम्हाला पाणी येत नाही आणि एक एक हंडा आम्ही 2 दिवस वापरतो असेही म्हणणारे आम्हाला लोक भेटले. आणि मला फार वाईट वाटलं की मला नक्कीच असं वाटलं की माझा प्रवास हा योग्य दिशेने चाललेला आहे, कारण माझं ध्येयच हे होतं की समाजाचे प्रॉब्लेम जाणून घेणं आणि त्या प्रॉब्लेमचं निराकरण करून जास्तीत जास्त आनंददायी त्यांचं जीवन करणं हे माझं पहिलं कर्तव्य होतं.
म्हटल्याप्रमाणे की पहिली अशी नगरसेविका आहे की ज्यांना ही संधी प्राप्त होणार आहे आणि नक्कीच जर त्यांना ही संधी प्राप्त झाली तर नक्कीच ते गोरगरीब जनता आहे की गंगापूर रोड हा परिसर जरी श्रीमंतांचा परिसर असला मात्र त्यात गोरगरीब जनता देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि याच गोरगरीब जनतेसाठी ताई काम करणार आहेत आणि याच जनतेचा किंवा या सामाजिक कार्याचा आढावा घेऊन नक्कीच नागरिक किंवा जी गोरगरीब जनता आहे नक्कीच त्यांना महानगरपालिकेत पाठवल्याशिवाय राहणार नाही. आणि ताईंनी आपल्याला जी माहिती दिली आहे त्याबद्दल नाशिक लोकशाही न्यूजतर्फे त्यांचे धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.